पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील संविधानिक लोकशाहीचे भविष्य भावी आमदार कलाश्री डॉक्टर गणेशजी वाईकर. ऐतिहासिक महापुरुष, समाजसुधारक व क्रांतिकारकांच्या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा लाभलेले, वयाच्या पंधराव्या वर्षी तळागाळातील कलावंतांना न्याय देण्यासाठी दिवंगत वडील विलासराव वाईकर यांनी स्थापन केलेल्या सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटची धुरा कोवळ्या खांद्यांवर घेऊन अठ्ठावीस हजार कलावंतांना सामाजिक स्थिरता मिळवून देत भयानक कोरोना दोन हजार एकोणीस काळात आपल्या जीवाची बाजी लावत सिने, नाट्य, तमाशा कलावंतांबरोबर गरजू जनमानसांना सांसारिक जीवनावश्यक वस्तूबरोबर औषधी पुरवठा करून जीवनदान देणारे, तसेच हिरकणी न्यूज मीडियाद्वारे समाज व शासन यामधील दुवा बनून समाजाच्या समस्येला वाचा फोडणारे, तसेच वंचित घटक तृतीयपंथी आखाड्याचे प्रतिनिधी, परखड विचारांबरोबर निर्भीड सामाजिक योद्धा कलाश्री डॉक्टर गणेशजी वाईकर हे जनतेच्या मागणीनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले विधानसभा आमदारकी निवडणुकीसाठी सज्ज असून त्यांना मिळणारा समाज व युवकांचा तसेच पत्रकार वर्ग, महिला बचत गट यांचा वाढता पाठिंबा, यामुळे त्यांचा दोन हजार चोवीस मधील विधानसभा निवडणुकीतील आमदारकी निश्चित मानली जात आहे. हिरकणी न्यूजकरिता कार्यकारी संपादिका डॉक्टर संगीताताई हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.